नमस्कार, मी bageshree parnerkar. दोन हजार चोवीस हे वर्ष निवडणुकांमध्येच गेलं. सुरुवातीला लोकसभा निवडणूक पार पडली, त्यानंतर विधानसभेची निवडणूक झाली. आता सगळ्यांचंच लक्ष लागलंय मुंबई महापालिकेच्या निवडणुकीकडे. आता नववर्षाच्या सुरुवातीलाच bmcच्या निवडणुका लागण्याची शक्यता वर्तवण्यात येते. दोन हजार सतरामध्ये मुंबई महापालिकेची निवडणूक पार पडली होती. मार्च दोन हजार बावीसमध्ये महापालिकेतील नगरसेवकांची मुदत संपली. त्यानंतर प्रशासकाची नेमणूक करण्यात आली. आता फेब्रुवारी दोन हजार बावीसमध्येच महापालिकेची निवडणूक होणं अपेक्षित होतं. मात्र प्रशासकीय राजवट कायम ठेवण्यात आली आणि त्यानंतरचे दोन अर्थसंकल्प सुद्धा प्रशासकांनी सादर केले. वॉर्ड स्तरावर नगरसेवक नसल्यामुळे अनेक महत्त्वाची कामं होत नाही, कामांना गती मिळत नाही अशी तक्रार करत महापालिका निवडणूक घेण्याची मागणी सातत्याने लोकप्रतिनिधींकडून करण्यात येत होती. आता आत्ताचं जर वातावरण पाहिलं तर mahayuti ला पोषक वातावरण आहे. विधानसभेमध्ये त्यांच्या बाजूने निकाल लागलाय, त्यामुळे लवकरात लवकर महापालिकेची निवडणूक लागेल अशी सगळी शक्यता जी आहे ती वर्तवण्यात येते. भाजपने महापालिका निवडणुकीसाठी दीडशे जागा जिंकण्याचं लक्ष ठेवलंय. भाजपने रणनीती आखण्याची सुद्धा सुरुवात केली आहे. महापालिका निवडणुकीसाठी भाजपकडून बैठकांचं सत्र सुरू झालंय. पण दुसरीकडे शिंदेंच्या शिवसेनेने अजूनही रणनीती ठरवलेली नाहीये. मंत्रिमंडळ स्थापन झाल्यानंतरच पालिका निवडणुकीची रणनीती ठरवणार असं शिंदेंच्या शिवसेनेने स्पष्ट केलंय. तर इकडे महाविकास आघाडीमध्ये सुद्धा अजूनही रणनीती आखण्यास सुरुवात झालेली नाही. ठाकरेंच्या शिवसेनेने सुद्धा नवीन सरकार स्थापन झाल्यानंतरच महापालिकेची तयारी करणार असल्याचं सांगितलेलं आहे. आता सद्यस्थिती काय आहे ते थोडक्यात पाहूया. म्हणजे लोकसभेला mahayutiची पिछेहाट झाली, पण त्यानंतरच्या सहा महिन्यांच्या काळात mahayutiने बरीच कामं केली, जोरदार प्रचार केला आणि विधानसभेमध्ये घवघवीत यश मिळवलं. आता विधानसभेच्या निकालाचा परिणाम हा मुंबई महापालिकेच्या निवडणुकीवर होणार हे स्पष्टच आहे. दोन हजार सतरामध्ये मुंबई महापालिकेची निवडणूक झाली, त्यामध्ये चौऱ्याऐंशी जागा या शिवसेनेला होत्या तर ब्याऐंशी जागा या भाजपकडे होत्या. दोन हजार बारा आणि दोन हजार सतरा यामध्ये भाजपच्या जागा या दीडपट वाढल्या. म्हणजे मुंबई महापालिकेत भाजपचा आलेख हा चढताच राहिला आणि आत्ता तर mahayutiला आणि भाजपला सुद्धा पोषक वातावरण आहे, त्यामुळे लवकरात लवकर निवडणूक लागेल अशी शक्यता सगळ्यांकडूनच वर्तवण्यात येते.
मुंबई महापालिकेवर आपली सत्ता राहावी असं भाजपला अनेक वर्षांपासून वाटतंय. त्यासाठी भाजप प्रयत्नशील सुद्धा आहे आणि आत्ताचा विधानसभेचा निकाल हा भाजपला पोषक ठरू शकेल अशी सगळी रणनीती किंवा असं सगळं वातावरण सध्या दिसून येतंय. खरं म्हणजे प्रत्येक पक्षच मुंबई महापालिकेवर आपली सत्ता राहावी यासाठी प्रयत्नशील असतो. निवडणुका महाविकास आघाडी आणि mahayuti यांच्यातच होणार आहे, पण खरी लढत ही भाजप आणि ठाकरेंची shivsena यांच्यात होणार आहे. त्यामुळे मुंबई महापालिका कोण काबीज करणार याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलंय. मुंबई महानगरपालिका इतकी महत्त्वाची का आहे हे थोडक्यात पाहूया. बृहन्मुंबई महानगरपालिका ही देशातली सगळ्यात श्रीमंत महानगरपालिका म्हणून ओळखली जाते. देशातील मध्यम आकाराच्या राज्यांपेक्षा या मुंबई महानगरपालिकेचं अंदाजपत्रक हे मोठं आहे. जवळपास चाळीस हजार कोटींचा आकार आहे. त्यामुळे मुंबई महानगरपालिकेवर आपली सत्ता असावी यासाठी सगळ्याच पक्षांची धडपड सुरू असते. आत्ताच्या निवडणुकीत जर पाहिलं तर महाविकास आघाडी आणि mahayuti यांचा संघर्ष अटळच आहे, पण खरी लढत ही भाजप आणि ठाकरेंची shivsena यांच्यातच होणार आहे. मागील पंचवीस वर्षापासून मुंबई महानगरपालिकेवर शिवसेनेची सत्ता आहे, पण शिवसेनेच्या या सत्तेला येणाऱ्या निवडणुकीत भाजप सुरुंग लावणार का याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. shivsena आणि bmc चं नेमकं समीकरण काय आहे ते थोडक्यात पाहूया. एकोणीस जून एकोणीसशे सहासष्टला शिवसेनेची स्थापना झाली. त्यानंतर एकोणीसशे अडुसष्टमध्ये मुंबई मनपामध्ये नगरसेवक निवडून आले असले तरी मनपात शिवसेनेची सत्ता नव्हती. पुढे एकोणीसशे एकाहत्तरला मुंबई मनपात शिवसेनेचा पहिला महापौर म्हणून डॉक्टर हेमचंद्र गुप्ते यांची निवड करण्यात आली. नंतरच्या काळात त्यांनी शिवसेनेची साथ सोडली, पण त्यानंतर सुधीर जोशी, मनोहर जोशी, वामनराव महाडिक, नंदू साटम, सी दिवाकर रावते, हरेश्वर पाटील, रमेश प्रभू, सुनील प्रभू ते किशोरी पेडणेकर असे शिवसेनेचे अनेक महापौर निवडून आले. तर दुसरीकडे तळ्यांचं शहर असं ओळख असलेल्या ठाण्यामध्ये सुरुवातीपासूनच शिवसेनेची सत्ता होती. एकोणीसशे अडुसष्टलाच ठाण्यामध्ये शिवसेनेची सत्ता आली. ठाणे महानगरपालिकेची एकोणीसशे ब्याऐंशीला स्थापना झाली आणि पहिला महापौर होण्याचा मान शिवसेनेचे सतीश प्रधान यांना मिळाला. पुढे अंतर्गत गटबाजी वाढली, त्यातून ही सत्ता गेली, पण एकोणीसशे त्र्याण्णवला पुन्हा एकदा अनंत तरे हे महापौर झाले आणि तेव्हापासून आतापर्यंत ठाण्यात शिवसेनेची सत्ता आहे. म्हणजे शिवसेनेच्या स्थापनेपासूनच ठाणे आणि shivsena हे एक समीकरण झालं. ठाण्यातल्या शिवसेनेची स्थापना आणि तिथला सगळा इतिहास हा मध्यंतरी आलेल्या धर्मवीर या चित्रपटातून आपण पाहिलाच आहे.
त्यानंतर एकोणीसशे सत्त्याण्णवला मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीपासून उद्धव ठाकरेंनी राजकारणात सहभाग घेतला. पुढे दोन हजार दोनच्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीची संपूर्ण जबाबदारी बाळासाहेब ठाकरेंनी उद्धव ठाकरेंवर सोपवली आणि तेव्हापासून uddhav thackeray हे राजकारणात सहभागी झाले. सद्यस्थितीत उद्धव ठाकरेंसमोर नेमकी काय आव्हानं आहेत यावर आपण एक नजर टाकूया. लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचा विजय झाला, पण त्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीची पिछेहाट झाली आणि mahayuti ला दणदणीत विजय मिळाला. या निकालाचा, या यशाचा येऊ घातलेल्या महानगरपालिकेच्या निवडणुकीवर नक्कीच परिणाम होणार. येणाऱ्या काळामध्ये अनेक माजी नगरसेवक हे mahayuti त पर्यायाने शिंदेंच्या शिवसेनेत येण्याची शक्यता आता वर्तवली जातीये. दोन हजार सतरामध्ये जी निवडणूक झाली होती त्यातली आकडेवारी काय होती ही पाहूया. दोनशे सत्तावीस जागांपैकी शिवसेनेकडे चौऱ्याऐंशी, भाजपकडे ब्याऐंशी, काँग्रेसकडे एकतीस, राष्ट्रवादी काँग्रेसकडे नऊ, सात नगरसेवक मनसेचे होते. पुढच्या काळात मनसेच्या नगरसेवकांनी शिवसेनेत प्रवेश केला. समाजवादी पक्षाचा सुद्धा एक नगरसेवक होता आणि अपक्ष चौदा नगरसेवक होते. दोन हजार बावीस पर्यंत हा सगळा कार्यकाळ शिवसेनेने पूर्ण केला. त्यानंतर दोन वर्ष प्रशासकीय राजवट आहे. पण आता दोन हजार चोवीसच्या निकालाचा परिणाम हा मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीवर नक्कीच पाहायला मिळणार. त्यामुळे ठाकरेंच्या शिवसेनेसाठी bmc ची निवडणूक ही कसोटी ठरणार आहे. येणाऱ्या निवडणुकीत प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. मोठं आव्हान आहे, कारण काँग्रेसचे अल्पसंख्याक नेते आणि माजी नगरसेवक वगळता इतर नगरसेवक जे आहेत ते भाजप आणि शिवसेनेत येणार. मोठ्या प्रमाणावर इन्कमिंग जे आहे ते mahayuti मध्ये होणार अशी शक्यता आता वर्तवली जातीये. पंचवीस वर्ष शिवसेनेने मुंबई महानगरपालिकेवर सत्ता राखण्यात यश मिळवलंय, पण आता या सत्तेला भाजपकडून किंवा mahayuti कडून सुरुंग लावला जाईल का अशी सगळी स्थिती आता पाहायला मिळतीये. म्हणजे असं बोललं जायचं की राज्यामध्ये शिवसेनेची सत्ता आली नाही तरी चालेल, पण मुंबई महानगरपालिकेत शिवसेनेची सत्ता हवीच आणि मागील पंचवीस वर्ष शिवसेनेने ती सत्ता राखली सुद्धा होती. पण आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये shivsena स्वबळावर लढणार का, का महाविकास आघाडी म्हणूनच लढणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. कारण आता एकंदरीत विधानसभेनंतर ठाकरेंची shivsena स्वबळावर bmc च्या निवडणुका लढेल अशी चर्चा सध्या सुरू झाली आहे.
कारण congress जाणं हे फारसं परिणामकारक ठरत नाहीये अशी चर्चा शिवसैनिकांमध्ये आहे. त्यामुळे शिवसैनिकांनी उद्धव ठाकरेंकडे अशी मागणी केली आहे की bmc च्या निवडणुका या आपण स्वबळावर लढूया. अर्थात mahayuti असेल, महाविकास आघाडी असेल, त्यांच्यात संघर्ष होणार हे तर अटळच आहे. पण सगळे पक्ष जरी या निवडणुकीत उतरले तरी भाजप आणि ठाकरेंची shivsena यांच्यातच ही लढाई होणार हे मात्र नक्की. विधानसभेच्या काळात महाविकास आघाडीमध्ये सुद्धा जागा वाटपामध्ये अनेक काळ चर्चेचं गुऱ्हाळ सुरू होतं, त्यातही तो तिढा सुटलेला नव्हता. अनेक जणांनी बंडखोरी केली, अनेक शिवसैनिक नाराज होते. त्यामुळे या चुका टाळण्याचा प्रयत्न आता bmc च्या निवडणुकांमध्ये uddhav thackeray करतील. कोणालाही नाराज न करता स्वबळावर निवडणूक लढवण्याचा विचार उद्धव ठाकरेंचा आहे. इकडे कदाचित भाजप आणि शिंदेंची shivsena सुद्धा एकत्र न लढता स्वबळाचा नारा देण्याची शक्यता आहे. कारण अनेक वर्षांपासून भाजपला मुंबई महानगरपालिकेत एक हाती सत्ता मिळवायची आहे आणि आत्ताचं यश हे परिणामकारक असल्यामुळे कदाचित भाजप सुद्धा स्वबळाचा नारा देईल. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत ठाकरेंच्या शिवसेनेसमोर मोठं आव्हान हे शिंदेंच्या शिवसेनेचं सुद्धा आहे आणि भाजपचं सुद्धा आहे. त्याचबरोबर पक्षातली गळती थांबवणं हे एक मोठं आव्हान ठाकरेंसमोर आहे. त्यामुळे पंचवीस वर्ष राखलेला गड ठाकरे पुन्हा राखणार का? शिवसेनेचा झेंडा तिथे रोवणार का? का भाजप तो गड काबीज करणार? याकडे आता सगळ्यांचं लक्ष आहे. त्यामुळे येणारी bmc ची निवडणूक ही सगळ्याच दृष्टीने कसोटी पाहणारी आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. तुर्तास इथेच थांबते, पण अशाच महत्त्वाच्या विषयासह पुन्हा भेटूया. तोपर्यंत पाहत रहा aakar digi nine. नमस्कार.